एपिसोड 9. शास्त्र आणि चातुर्वर्ण्याचा मूळ अर्थ. नमस्कार मित्रांनो, मी Shrikant Soman. आपल्या सुंदर पृथ्वी ग्रहावरील या अद्भुत जीवन प्रवासात मी तुमचा सहप्रवासी आहे. आपण आधुनिक जगासाठी गीतेचा पुनर्शोध या विषयावर चर्चा करत आहोत. ही चर्चा श्री अरबिंदो यांच्या एसेज ऑन गीता या महाग्रंथावर आधारित आहे. चला आपण आपली मागील चर्चा पुढे चालू ठेवूया. या भागामध्ये आपण शास्त्र आणि समाजाच्या चातुर्वर्ण्य व्यवस्थांबद्दल जाणून घेऊ. आपण भारतातील तात्विक मत आणि धार्मिक पंथांमागील सत्य देखील पाहू. त्यानंतर आपण आपल्या चौकशीची व्याप्ती निश्चित करू. शास्त्र आणि चातुर्वर्ण्य. समाजाची चातुर्वर्ण्य व्यवस्था चा मूळ अर्थ. गीतेनुसार शास्त्र आणि समाजाच्या चातुर्वर्ण्य व्यवस्थेच्या मूळ अर्थाकडे पुन्हा पाहूया. गीतेनुसार शास्त्राचा खरा आणि मूळ अर्थ असा आहे की तो मानवतेने स्वतःवर लादलेला एक नियम आहे. हा नियम अप्रगत माणसाच्या केवळ स्वार्थी कृतींना पर्याय म्हणून आहे. या नियमाचा उद्देश माणसाच्या नैसर्गिक आणि उपजत प्रवृत्तीवर नियंत्रण ठेवणे आहे, जेणेकरून तो आपल्या जीवनात आपल्या इच्छांचे अनियंत्रित समाधान शोधणार नाही. समाजाची चातुर्वर्ण्य व्यवस्था. समाजाची चातुर्वर्ण्य व्यवस्था एका आध्यात्मिक सत्याचे केवळ मूर्त स्वरूप आहे. हे सत्य स्वतः त्या स्वरूपापासून स्वतंत्र आहे. हे सत्य खालील संकल्पनांवर आधारित आहे. योग्य कर्मे ही वैयक्तिक अस्तित्वाच्या स्वभावाची योग्य प्रकारे मांडलेली अभिव्यक्ती आहे. हा वैयक्तिक माणूसच ती कर्मे करणारा आहे. निसर्गच त्याला त्याच्या उपजत गुणानुसार आणि आत्मअभिव्यक्तीच्या कार्यानुसार आयुष्यात योग्य मार्ग आणि व्याप्ती देतो. सारांशवरील उदाहरणांवरून आपण पाहिले की अगदी स्थानिक तात्पुरत्या आणि विशिष्ट बाबींमध्येही एक सार्वत्रिक आणि शाश्वत भाव असतो. म्हणून आपण हे तत्व इतर सर्व स्थानिक आणि तात्पुरत्या कल्पनांनाही लागू करू शकतो आणि एका अधिक सखोल सामान्य सत्यापर्यंत पोहोचू शकतो. तेव्हा आपल्याला खात्री पटेल की जरी ते स्पष्टपणे सांगितले नसले तरीही हे सखोल सत्य आणि तत्व विचारांमध्येच दडलेले आहे. गीतेतील तात्विक मत आणि धार्मिक पंथामागील सत्य. त्याचप्रमाणे आपण गीतेमध्ये असलेल्या किंवा अप्रत्यक्षपणे सूचित केलेल्या तात्विक मतांचा किंवा धार्मिक पंथांचा अर्थ लावू. गीतेची निर्मिती महाभारताच्या ऐतिहासिक काळात झाली. त्यामुळे त्यातील तत्वज्ञानात्मक संज्ञा आणि धार्मिक चिन्हे या काळाच्या प्रभावाखाली आहेत.
या संज्ञांच्या तात्पुरत्या व्याख्या बाजूला ठेवूया. धार्मिक चिन्हे किंवा त्या काळी समजून घेतलेल्या तत्त्वज्ञानाबद्दल आपण चर्चा करणार नाही, कारण त्यात केवळ बौद्धिक रस आहे. आजच्या काळात त्याचे कोणतेही व्यावहारिक मूल्य नाही. त्याऐवजी आपण त्यातील सत्याचा गाभा शोधूया. ते सत्य शाश्वत असल्यामुळे आजही लागू होते. आपल्या चौकशीची व्याप्ती मर्यादित ठेवणे. जेव्हा गीता सांख्य आणि योगाबद्दल बोलते तेव्हा आपण आपले विवेचन फक्त आवश्यक किमान चर्चेपुरते मर्यादित ठेवू. सांख्य तत्त्वज्ञानाच्या बाबतीत आपण खालील गोष्टींच्या तुलनात्मक विश्लेषणावर अधिक भर देणार नाही. गीतेच्या सांख्य सिद्धांतात एकच पुरुष आणि एकच प्रकृती आहे. दुसरीकडे आपल्याकडे आलेल्या वेदांती विचारांमधील नास्तिक सांख्यामध्ये अनेक पुरुष आणि एक प्रकृती आहे. आपण या दोघांची तुलना करणार नाही. आपल्याला फक्त एवढेच लक्षात घ्यायचे आहे की गीतेतील सांख्य तत्त्वज्ञान हे पारंपरिक वेदांती सांख्यापेक्षा थोडे वेगळे आहे. आपण त्याच्या तपशीलवार चर्चेत जाणार नाही. त्याचप्रमाणे योगाच्या बाबतीतही आपण तुलनात्मक विश्लेषणाची चिंता करणार नाही. गीतेतील योग अनेक बाजूंचा सूक्ष्म, समृद्ध आणि ईश्वरवादी शिकवणीला सामावून घेणारा आहे. या उलट पतंजलींचा योग एक निश्चित वैज्ञानिक आणि कठोरपणे परिभाषित केलेला पद्धतशीर अभ्यास आहे, ज्यात ईश्वराचा समावेश नाही.